तर मित्रांनो बघू शकता इकडे पालघरचे सर्व युट्यूब कलाकार आणि डान्सर वगैरे सर्व भात लावणीसाठी आम्ही बोलवले आहेत.
हा.
माणसं कमी पडत होती त्याच्यामुळे, तर आता ते लावणीला सुरुवात करतील.
चला चला उतरा सर्व युट्यूब स्टार नका.
पालघरचे फेमस फेमस आहेत कलाकार, ते आम्ही भात लावणीसाठी बोलवले.
ऍक्टर. हा. हा.
sakshi dongare भात लावणीसाठी बोलवले, पायल वरठे, sakshi pagi, अजून Darshana Zirva वगैरे सर्व भात लावणीसाठी बोलवलेत, कारण माणसंच भेटत नाही, शोधून थकलो.
पायल. माणसं नाही.
ए चला फटाफट.
चला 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 फटाफट.
पगार किती देणार?
मजरी.
पगार ना खानपेन कोणी आपल्याकडे जी मजरी हवी ती गावदेवा जी ठरवेल ना ती भेटल.
आपल्याकडे 250 300.
चला फटाफट लागा कामाला,
चला उतरा उतरा लगेच. पायल उतर.
तीन काय?
आवायच्या मॅडमजी उतरा ना. अगं उतर. चला पुढं पुढं चल ना लाजस. चला चला नीलदा उतरा. चला फटाफट.
माणसं नाही तर
दर्शन उतरा.
उतरा पटापट. हा मग अरे मग त्याच्यासाठीच बोलवलं तुम्हाला. लवकर उतरा, लवकर चपल्या काढा इकडेच बाहेर.
हे काहीच नाही.
पहिला इथे पूर्ण साडी नाही मागली पाहिजे ना, असं उचलून ना गेले पाहिजे.
हा.
हा तो
हाँ, सच में जाना है. ए नहीं जाना है, मत जाना.
अरे अच्छे से अच्छे से जाओ, ये ऊपर उठा के.
चला चला उतरा.
चला फटाफट लागा कामाला.
चला साक्षी.
काय रोना कर दे अभी.
ए मस्करी हाव.
मस्करी नाही त्या. चला यार तिकडे गाड्या लावेला. हा काय
दाखव दाखव.
कोण आहे डान्सर कोण आहे?
परत.
घे घे चांगली घे आम्हाला.
चला बस सगळे
तालावरची घे काय. आले आले मस्त भारी.
एक कोणाच बसेल एक
एक कडे ना एक
दमलीच. चला आपलं होईल. ए कोणा बाकी आहे? तुला चहा पाहिजे ना?
दर्शन मला पण चाय द्या.
अरे घे पटकन. ओय, नीता.
हे डायरेक्टरला मेन पहिला. साक्षी पण भजिया खायला लागले आहे. साक्षी भजिया खान दाखव ना जरा. समीने वारलाय, समीने वारला.
नमुने कोडा आहे समोर.
हा समूह आहे तिकडं. इकडं डान्सर
फोन mayur पाणी आण. अशा तऱ्हेने आमची खूप लागलेली आहे.
लागलेले आहे. किरण दा चहा पेन घे, चहा प्यायला लागला किरण दा पण ना. इकडं पब्लिक पण अख्खी भिजले. हा अनिल दा, अरे मयूर भाई, नितेश भाई, चाय पेन घ्या, चाय पेन घ्या. महेश भाई चाय पेन घे, येऊ लागलाय मेन आहे ते. इकडं पण फार काय.
झालं सगळं चहा? अजून बाकी आहे का कोण?
हा मी रेलो फक्त भजिया खान घ्या.
अरे मगाशी देत होतं ते नाही घेतलंस.
जरा मनीष भाई काय बोल ना.
सो गाइस, तुम लोग अभी देख सकते हो, अभी हम लोग आधा पहाड़ चढ़ चुके हैं और ऊपर चढ़ते हुए हमको ये मिला,
हाँ लग गई है हमारी.
इधर बर्फबारी हो रही है.
तो आप लोग आगे देख सकते हो, जाओ.
आणि आणि अर्धा
अर्धा डोंगर, अर्धा डोंगर काय. तर आज आमचं आख्यांचा हाल झाला ना का. इकडं पब्लिक ना का. आणि इकडं मेन मिस्टर अलीबाबा आलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो लगेच. ना इकडं इकडं अलीबाबा आलेले आहेत, अलीबाबा आलेला आहे. इकडं डान्सर किरणदा आहे, नितेश भाई, मयूर भाई डायरेक्टर, आणि इकडे कॅमेरामॅन. हा कॅमेरामॅन, ओ कॅमेरामॅन, हा कॅमेरामॅन सगळी थाठरले. हा अरे हात एखाद कॅमेरा आख्यांचा हात झाला. हा सर इकडे आहेत, आपले ओनर आहेत, सॉंगचे ओनर. हा चालेल चालेल, काय नाही. आणि हिरोईन आहे इकडं. आणि इकडे सॉंग आहेत नवीन. आणि चॅनलचे ओनर तुम्ही आहेत ना? हा सर सांगता तुम्ही आहेत, तुम्ही नक्की कोण आहेत माहीत नाही. आणि चाय पिऊन घ्या, पेन घ्या, पेन घ्या. तर तुम्हाला दाखवतो अजून इकडे चहा प्यायला लागल्या, फार हिव लागला आहे. काय सांगशील हाल हा आख्यांच्या? पेन घ्या फटाफट. हा काय झालं? हा माडाला म्हणून माडा काय सांगा काय इकडे मयूरभाई आहे, मनीष रा मनीष. सॉरी, गाडी चांगली आला ना तुम्ही? आहो ना, घ्या फटाफट पेन घ्या चहा. दर्शन काय बोलला? पायल पण फार वेट करायला लागल्या. पायल ना इकडे फार चहा गरम आहे काहीतरी. साक्षी पण इकडे जमतेम घोट घ्यायला लागले.
थंडी लागते जाम.
दम मार दम डायरेक्ट घटकन. अश्विनी पण आहे इकडे, ब्लॉगर आहेत पण आज ब्लॉग त्याचा बंद आहे. आणि साक्षी पण इकडे आहे, चहा प्यायला लागल्या. महेश बाय, साक्षी बोलला काय? काय बोलत नाही आखे आज. मस्त मस्त. अभी घे, अभी घे. तो बा तो बा तो बा.
तो आपले मेन गोडा हा दे तिला धर ना.
ए डान्सर मनीष भाई, ओ मनीष भाई आ जाओ. तो बा तो बा तो.
टोपा टोपा. तो आपले कॉमेडी वाला करून नाही त्या.
मी दाखवतो, मी दाखवतो.
5, 6, 7, 2, 2, 2, 1, 2, 3, 4, 1, 2.